तर बघा मंडळी, आता मी चहा पिऊन झाला माझा करून, तर मी आता किती उशीर हाका मारते हो काही. कानात हेडफोन घातले, सुट्टी काढून काय उपयोग आहे का मला तुम्ही सांगा. सुट्टी काढली आणि दिवसभर असं कानात खुट्या घालून आहे, त्या मुडदा बसवला त्या कानातलं बनवणारांचं ते हेडफोन. हां, हाय का दिवसभर जरा तर डोक्यात काय माणूस आहे का भिताडा, हीच मला काय कळलं नाही आता आज. तर बघा मंडळी, आता मी तुम्हाला सांगते, चहा करते म्हणून येतं ह्यांच्यापाशीच होती मी, चहा केला मी, चहा पिली, किती उशीर झालं मी हाका मारते हो का. ही कानात हेडफोन घातले तर काय आहे का, ती सुट्टी काढून तर काय उपयोग आहे का मला सांगा तुम्ही. दिवसभर असं हेडफोन घालून बसायचं कानात, माणूस काय बोलतंय काय नाही. अहो जेवणातली त्या ताटातली चपाती संपली तरी माणूस मागत नाही, काय उपयोग आहे सांगा. सुट्टी सुट्टी काढून तर काय उपयोग आहे का. ही तिकडं असलेलंच बरं असतंय माझ्या जीवाला, नकोच ही. तेव्हा का तिथं चहा गाळून ठेवलाय वाटीत, दिसत नसेल तुम्हाला अंधारातनं वाटी, पण ह्या का ही असं म्हणजे एवढं पण नसू नाही माणसानं हो. घरी असल्यावर जरा तर घरातल्यासारखं राहावं, घरातल्याला महत्त्व द्यावं. हां, बाहेर गेल्या आहे की तुमच्या तुमच्या नादात तुम्ही, घरी आल्यावर तरी बघा ते कानातलं हेडफोन तुम्हाला मी जवळनं दाखवते हाय का नाही. ह्या का यांचं चालू आहे का नाही बघा, ह्या का. हां, जवळ आलं तर माणूस जरा सुद्धा बघत नाही बाबा, एवढं पण नसू नये, मला नाही पटत तुमचं.
ऐ
जावा तिकडं निघून कामाला तुम्ही, खरंच जावा, इथं अजिबात सुट्टी बिट्टी काढत जाऊ नका, तुम्हाला सांगते मी.
काय म्हणा लागली? काय दाखवा लागले मला?
तुमचं तोंड दाखवते, लय देख नाही ती.
हा, काय म्हणा लागली होती?
हा, काय नाही म्हणत. किती उशीर झाला तिथं चहा गाळून ठेवलाय, जरा तर माणसाला वाटावं काय तर. होय, कानात घालायचं हो काही, हो काही आहे का? 2000चं आणलं या. हा, मला साडी घ्या म्हणल्यावर किती माघारी येते तर पैसे नसते तर खिशात यांच्या. ते 2000चं आणलंय, माझं ऐकूच येऊ नये काय मी, मग मला माझं लय डोकं फिरतंय मग आता असं केलं की. कशा पाय असं करायचं माणसानं?
फालतू किती बोलत बसली.
फालतूगिरी करते का? किती उशीर झालं मी हाका मारते, चहा प्यायला या, चहा प्यायला या, तर नाही ऐकल्यावर आणि नाही ऐकल्यावर एवढी मी पाक इडी बिडी बाय आहे काय? हा, ती फेकूनच देईन हिरेत मी हेडफोनचे डबे नेऊन. मला लय राग आलाय त्या हेडफोनचा. तुमचं 2000चा असू द्या नाहीतर 10,000चा असू द्या, मला नाही काय फरक पडत. इडे आहे वय मी.
ठेवलंय की कळलं.
किती उशीर झालं मी हाका मारते, कळत नाही काय?
हा येतो की.
ठेवलंय की चहा सुद्धा देत नसते तुम्हाला.
हा.
आता मी टॉप तुमच्या ताटातली भाकरी संपली तर तुम्हाला विचारणार नाही, एवढं ध्यानात ठेवा. इतकं माझं डोकं फिरलंय, बसय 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 लावलंय.
फालतूगिरी बोला लागली.
हा, किती उशीर झालं मी हाका मारते. माझा चहा पिऊन झाला, मी गार चहा पित असती, गार करून मी चहा पिली तरी पण ही अजून येते ती ना बोलते तरी पण बघा ना ती सुद्धा वर. हा, एवढं कसलं त्या मोबाईलमध्ये कानात घालायचं पाकच, दुसऱ्याचं कायच ऐकू येऊ नये. अवघड झालं की मग आता. जावा तिकडं रावा, जावा सांगूल्यात, इथं येऊ नका अजिबात.
इथं घरी येऊन घरातल्या वाणी तुम्ही वाटतच नाही आम्हाला तर. जरा तर घरात माणूस आहे असं आम्हाला बी वाटावं कोण तर हाय आपलं घरात म्हणून. उठ सूट उठ सूट ते कानात घालायचं आणि बसायचं. तुम्हाला मोबाईल बघायला तर आम्ही अडवतच नाही, पण कसं बघा, अहो समोरचं काय तर बोलतंय ना तुम्हाला, अहो चहा धरा, अहो भाकरी घ्या, हा उठ सूट. अहो त्या ताटातली भाकरी संपली तर बिचारा मागत नाही भाकरी म्हणल्यावर कसलं म्हणायचं. हा, आणि आपण बोललं तर काय ऐकाय बी जात नाही त्या हेडफोनमुळं. एवढं हेडफोन घालायचं पाकच फुलावा स्वतःच्याच नादात राहायचं होय. हा, काय इडी बिडी बाय दिसती काय मी?
ए बंद कर.
बंदच करते मी, दाखवू द्या तुम्हाला सगळ्याला तुम्ही कसं करता सुट्टी असल्यावर.
अरे बाबा.
आता मी गरम करत नसती चहा.
गरम नाही का?
एवढं पण नसून माणसानं.
या चहा प्यायला.
होय होय, तुमचा गारचा. किती उशीर मी हाका मारते, मग माझं डोकं सणकल का नाही? हा, त्या माणसांना चहा ठेवलाय, त्यांना नेऊन द्यायचा या. सारखं ती कानात हेडफोनच मी एक दिवस टाकूनच देते, मला माहित नाही म्हणते, त्याशिवाय नाही असं होणार. ह्योच हेडफोन सगळ्यातला भारीतला आहे, ह्यालाच नेऊन टाकते कुठं तर, हिरीत टाकते हिरीत.